आज शालेय शिकई मार्शल आर्ट महानगरपालिकेच्या स्पर्धा यशवंत माध्यमिक विद्यालय अहमदनगर या ठिकाणी होत आहेत आणि या स्पर्धेमध्ये शिकई मार्शल आर्ट मधून शहरातील खूप 200 ते 250 विद्यार्थी सहभागी होत आहेत. या स्पर्धेत खेळणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यात सहभागी झाल्यानंतर 10वी व 12वीला 5 गुण मिळतात. नंतर विभागात जर सहभागी झाला तो त्याला 10 गुण मिळतात. असे शासनाच्या नियमानुसार जे काही 25 गुणांची विभागणी केलेली आहे ते मिळतात आणि शासनाच्या नियमानुसार या स्पर्धा पार पडतायत. आज या शाळेमध्ये उद्घाटन झाल्यानंतर त्या उद्घाटनामध्ये आलेले इथील ग्रामस्थ, शालेचे विद्यार्थी, नगरसेवक, पत्रकार बंधू आणि माझ्याबरोबर असणारे माझे पंच या सर्वांच्या योगदानातून या स्पर्धा पार पडत आहेत.
आज आमच्या यशवंतराव गाडे शैक्षणिक संस्थेचे यशवंत माध्यमिक विद्यालय या विद्यालयामध्ये महानगरपालिका आयोजित जिल्हास्तरीय ज्या शिकई मार्शल आर्टच्या स्पर्धा घेण्याचा आम्हाला मान दिलेला आहे महानगरपालिकेने. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून अल्ताफ कडकाले सर, पुणे विभाग प्रमुख राईन सर, त्याचबरोबर मुदस्सर सर, हाजी शहबाज सर, कॉन्व्हेंटचे शिक्षक आमचे गुरुवर्य म्हटलं शबीर सर आणि प्रशिक्षक वर्ग सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या यांच्या योगदानामुळे या ज्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये या ज्या स्पर्धा होतात, ज्या ठिकाणी जिल्हास्तरीय असू द्या किंवा राज्यस्तरीय असू द्या, यामध्ये हे जे प्रशिक्षक कोच असतात, पंच असतात, यांचं योगदान सर्वात मोठं समजलं जातं. त्याचबरोबर नगरसेवक म्हणा किंवा पालकवर्ग म्हणा यांचं योगदान यामध्ये असतं आणि मुलांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्यासाठी यांची भूमिका महत्त्वाची असते. आमच्या शाळेला हा जो सन्मान मिळाला ही आमच्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे, कारण माझी जी शाळा आहे ती मुकुंदनगर एरियामध्ये आहे आणि या ठिकाणी बरेच सारे माझे विद्यार्थी जे आहेत ते स्लम एरियातले किंवा गोरगरीब ज्यांचे पालक रिक्षा चालक किंवा मजुरी करणारे पालक आहेत अशांची मुलं आहेत. आणि ज्या मुलांना की घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसती त्यामधून ज्यांना अभ्यासाकडे त्यांचं नकळतच दुर्लक्ष होतं, कारण घरची आर्थिक परिस्थिती मजबूत नसती. मग ही जी स्पर्धा आयोजित करण्याचा मान आम्हाला राईन सरांनी जो दिला त्याचं एकच उद्दिष्ट आमचं होतं की सरांनी आम्हाला तो मान दिला कारण की या मुलांसमोर खेळाद्वारे यांनी कुठेतरी पुढे चमकावं. फक्त अभ्यास अभ्यास नाही तर जी मुलं खेळापासून अभ्यासापासून दुर्लक्षित झालेले आहेत ते खेळाद्वारे आपलं कुठेतरी देश पातळीवर नाव कमवतील हा उद्देश राईन सरांनी आणि त्यांचे कोच प्रशिक्षक सरांनी सर्वांनी समोर ठेवून आमच्या शाळेला हा मान दिला. त्याबद्दल मी सर्वांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करते आणि या ठिकाणी यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करते की महानगरपालिका आयोजित जे शिक्षक असतील, कोच असतील, यांचा आमच्या शाळेतील मुलांना सहकार्य मिळावं अशी मी
आज फकीरवाडा भागामध्ये यशवंत माध्यमिक विद्यालयामध्ये जे शालेय खेळाचे जे आयोजन करण्यात आले आहे हे फार कौतुकास्पद आहे, कारण या ज्या स्पर्धा आहे या जास्त करून वाडिया पार्क किंवा इतर ठिकाणी होत असतात, या होत होत्या, परंतु जे या लोकल भागामध्ये म्हणजे फकीरवाडा या भागामध्ये या स्पर्धा घेतल्यामुळे या मैदानी खेळाचे जे येथील शाळेच्या किंवा परिसरातील मुले हे जे पाहतील आणि या खेळापासून प्रोत्साहित होतील, या हे चांगला उपक्रम आहे. यामुळे या शाळेचे तसेच या आयोजकांचे मी आभार व्यक्त करतो.